नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नऊ डिसेंबरला जो सेकंड शिफ्टचा पेपर होता R R B ग्रुप डीचा, तर त्याच्या प्रश्नांचं विश्लेषण किंवा आलेल्या प्रश्नांचं त्याच्यासोबत त्याच्याशी रिलेटेड असलेले जेवढे प्रश्न निर्माण होतील तेवढे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. सो नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट असतील नक्की मला कमेंटद्वारे विचारू शकता. आणि ज्यांच्या कोणाच्या एक्झाम ज्या आहेत त्या पंधरा तारखेच्या पुढून आहेत त्यांनी माझ्याकडून पेड नोट्स घेऊ शकता, ज्यातून बरेच सारे प्रश्न या ठिकाणी खूप साऱ्या शिफ्टमध्ये दिसत आहेत. ओके, सो चला सरळ जो आहे तो या ठिकाणी दुसऱ्या शिफ्टचे जे काही प्रश्न वगैरे होते ते आपण या ठिकाणी कव्हर करूयात. तर सर्वात प्रथम जर बघायला गेलं तर बायोलॉजी वगैरे सायन्सच्या संदर्भात बघायला गेलं तर एक रिप्रोडक्शन संदर्भात आला होता, जे की टेस्टोस्टेरॉन हार्मोन प्रामुख्याने पुरुषांमध्ये कशातून स्रावित होतं तर वृषणातून, जे तुमचे टेस्टीज असतात त्यांच्यातून. त्यानंतर महिलांच्या बाबतीत सांगायला गेलं तर ते अंडाशयातून त्या ठिकाणी काय स्त्रवण्याचं काम करतं, म्हणजेच निर्माण वगैरे होतं. परत याच्यामध्ये त्याच्याशी रिलेटेड पाहून घ्या की टेस्टोस्टेरॉनची हार्मोनची थोडी मात्रा कोणत्या ग्रंथीतून तयार होते, थोडी म्हटले तर अधिवृक्क ग्रंथी किंवा जे काही तुमचं ॲड्रेनल नावाच्या ग्लँड्स असतात त्यांच्यातून होत असतात. परत याच्यामध्ये याचं जे हार्मोनचं नियंत्रण आहे ते कोणत्या दोन ग्रंथीद्वारे केलं जातं तर पिट्युटरी आणि त्याच्यानंतर हायपोथॅल्मस. हायपोथॅल्मस नावाची जी काही ग्रंथी आहे ती तुमच्या शरीराचं तापमान नियंत्रण करण्याचं कामसुद्धा करते. ओके, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर ए टी पी हे ऑलरेडी झालेलं आहे. त्यानंतर पेशीचे ऊर्जाघर मायटोकॉन्ड्रिया. त्यानंतर याच्यामध्ये बघा एक नवीन प्रश्न कुठला आला की मायटोकॉन्ड्रियामध्ये ए टी पी निर्मितीची प्रक्रिया कोणत्या श्वसनादरम्यान होते तर कोशिकीय श्वसन ज्या ठिकाणी असतात त्याच्यामध्ये ते होतं, जसं की एरोबिक रेस्पायरेशन वगैरे त्याला म्हणतात. त्यानंतर ए टी पी निर्मितीची प्रक्रिया पेशीद्रव्यात कशाने सुरू होते तर ग्लायकोल यसिस, ओके ग्लायकोलायसिस ना, हां याच्यामुळे त्याच्यामुळं सुरू वगैरे होते. त्यानंतर ए टी पी हे जे आहे ते हरित लवकामध्ये तयार होते. त्यानंतर सूत्रकणिका हे वैज्ञानिक शब्दाचे मराठी नाव मायटोकॉन्ड्रिया आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर हा एक प्रश्न दिसला आहे की झाडांमध्ये अन्नाची वाहतूक करणारी ऊती फ्लोम नावाची आहे. त्यासोबत बघा हां नवीन जे प्रश्न आहे ते थोडं कॅच करून घ्या. फ्लोम ऊतीचा कोणता भाग झाडांमध्ये अन्नाची वाहतूक करतो तर जी काही चालणी नलिका असतात ना त्या ठिकाणी अन्नाचं वहन त्या ठिकाणी करत असतात. परत चालणी नलिकासोबत अन्नाच्या वाहतुकीच्या क्रियेत मदत करणारी पेशी कोणत्या म्हटले तर त्या आहेत सहयोगी पेशी. त्यानंतर फ्लोम ऊती झाडांमध्ये कशाचे वहन करते तर अन्न आणि शर्करा किंवा जे आहे ते यांचं जे आहे ते वहन वगैरे करण्याचं काम या ठिकाणी करत असते. परत झाडांमध्ये अन्नाची वाहतूक हे वरच्या आणि खालच्या दोन्ही दिशेने त्या ठिकाणी होत असते. असं काही नाही की खालून वर जाणं हेच दिशा आहे, दोन्ही दिशा असतात. परत लाजळ वनस्पतीला स्पर्श केल्यावर हे आपण दुपारीच पाहिले. त्यानंतर जी लाजळ वनस्पतीची पाने मिटणे या गतीला वैज्ञानिक भाषेत काय म्हणतात? तर थिग्नोनेस्टी या नावानं ओळखलं जातं. ओके, काही नवीन आहेत. त्यानंतर परत बघायला गेलं तर कार्बन अणू सहजपणे बॉन्ड कशामुळे बनवतात? तर संयोजकतेमुळे त्या ठिकाणी बनवतात. त्याच्यानंतर खूप सारी प्रश्न या ठिकाणी आपण ऑलरेडी पाहिलीत, ती रिपीट झालेली आहेत. बाकी इतिहास आणि संस्कृती संदर्भात की लोकमाता अहिल्याबाई होळकर यांची जी जयंती आहे तीनशे बाई, ती कोणत्या वर्षी साजरी करण्यात आली? तर दोन हजार पंचवीसला, एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांची या ठिकाणी जयंती तीनशेवी साजरी करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. परत ज्या लोकमाता अहिल्याबाई होळकर होत्या यांचा जो जन्म आहे तो कोणत्या गावात झाला? तर चौंडी गाव महाराष्ट्रामध्ये झाला आहे. त्यांना जे आहे ते कोणत्या नावानं ओळखलं जातं? लोकमाता. त्यांचा जो काही जन्मदिवस आहे तो आहे एकतीस मे सतराशे पंचवीस. ओके, परत सांगायला गेलं की त्यांचा मृत्यू वगैरे कधी झाला? तर त्यांचा मृत्यू झाला तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवमध्ये. त्यानंतर याच्याशी संबंधित काही प्रश्न वगैरे आहेत. ओके, हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. परत त्याच्यामध्ये हे थोडं म्हणजे एक थोडं जी केचं कवर केलं आहे. परत बघायला गेलं की योजनेसंदर्भात ते चालू घडामोडीमध्ये जास्त करून योजनेवर फोकस करत आहेत, ते सुद्धा लक्षात ठेवा की ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण देशात किती अटल टिंकरिंग लॅब्स यशस्वीरित्या स्थापित करण्यात आल्या आहेत? तर दहा हजार त्या ठिकाणी लॅब ज्या आहेत त्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. परत अटल टिंकरिंग लॅबचा जो काही उद्देश आहे तो प्रमुख उद्देश काय आहे? तर विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक विचार आणि नाविन्य वाढविणे. ओके, परत पाच वर्षात ज्या काही ए टी एल स्थापन करण्याची योजना आहे ती पाचशे ए टी एल ते सायन्सशी निगडीत आहेत बरं. त्यानंतर कोणत्या इयत्तेत व्यावहारिक शिक्षण देते? सहावी ते बारावी. परत ए टी एलमध्ये विद्यार्थ्यांना कोणते आधुनिक उपकरणे वगैरे उपलब्ध करून दिले जातात? तर ते जे आहे ते थ्री डी, परत रोबोटिक्स किट वगैरे, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स वगैरे. परत याच्यामध्ये बघायला गेलं की मे दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने किती नवीन I I टीच्या विस्तारास मंजुरी दिली होती? तर पाच नवीन I I टीच्या विस्तारास त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आली. परत I I T Tirupati कोणत्या राज्यात स्थापित करण्यास मंजुरी देण्यात आली? आंध्र प्रदेशमध्ये. परत पलक्कड आहे ते केरळ, परत छत्तीसगडमध्ये भिलाई, त्यानंतर I I T Jammu म्हणजेच ते जम्मू काश्मीरसाठी आलं लक्षात. परत I I T Dharwad जे आहे ते कर्नाटकमध्ये. हे अशा पद्धतीनं मंजुरी मिळालेली आहे. परत नवीन I I टीच्या विस्ताराची किंमत जवळपास अकरा हजार आठशे अठ्ठावीस कोटी चार वर्षासाठी देण्यात आलेली आहे. बाकी प्राध्यापकची जी एकशे तीस वगैरे तेवढं डिटेलमध्ये करायची काही आवश्यकता नाही आहे, सोडून द्या. परत याच्यामध्ये सी पी I इंडेक्सचं सांगितलं होतं जे आहे ते जवळपास एकशे ऐंशी देशांमध्ये शहाण्णवा क्रमांक आपल्या भारत देशाचा आहे, अडतीस त्याला गुण आहेत. ओके, परत याच्यामध्ये स्पेशली करून सी पी आय झिरो कशाचे प्रतिनिधित्व करतं? तर अत्यंत भ्रष्ट, शंभर अत्यंत स्वच्छ वगैरे. परत याच्यामध्ये त्र्याण्णव का शहाण्णव याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन आहे, कमेंट करून द्या. बाकी व्हिया टेक्नॉलॉजी समिट कोणत्या शहरात आयोजित केलं जातं? तर पॅरिस फ्रान्समध्ये हे केलं जातं दरवर्षी. परत याच्यामध्ये युरोपमधील सर्वात मोठा कार्यक्रम कोणता आहे? स्टार्टअप आणि तंत्रज्ञान. परत मेजर ध्यानचंद चंद जे आहे खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये म्हटलं आहे शूटिंग निशाणेबाजीमध्ये कोणत्या खेळाडूला मिळालं? तर मनु भाकर यांना मिळालेला आहे. परत याच्यामध्ये कोणत्या ऑलिम्पिकमधील कामगिरीसाठी मिळालं? तर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये. परत मनु भाकरने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती कांस्य पदक जिंकली? दोन जिंकलेली आहेत. परत मेजर ध्यानचंद पुरस्कार दोन हजार चोवीस प्राप्त करणारे जे आहेत ते डी गुकेश हे बुद्धिबळाशी संबंधित आहेत. हां, खूप सारे प्रश्न तर आपण ऑलरेडी पाहिलेली आहेत. ओके, सो अशा पद्धतीनं हे स्वरूप होतं. परत त्याच्यामध्ये काही डाऊट असतील कमेंट करून द्या. परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. हे अशा पद्धतीचे प्रश्न, अशा पद्धतीचे स्टडी मटेरियल तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. धन्यवाद.